हॅलो एव्हरीवन, तर आम्ही आज आलो होतो birthday shopping करायला. तर बघा, मा माझ्या मुलाचा बड्डे आहे, त्यासाठी बड्डे बॉयसाठी कपडे घेण्यासाठी आलेलो होतो. तर कपडे पण सिलेक्ट झालेले होते. तर बघा, इथं किती छान छान व्हेरायटी आहेत. तर बघा, मुलांचे मुलींचे किती छान छान ड्रेस आहेत. तर मग आम्ही याच दुकानामध्ये कपडे घेतले. नंतर आलो आम्ही इकडं साडी घ्यायला. तर बघा, मी इथे साडी काही साडी सिलेक्ट केलेल्या होत्या. तर यामधून मला एक चूज करायची होती. तर बघा, तर मी एक यामधली एक साडी सिलेक्ट केली आणि नंतर निघालो आम्ही घराकडे. तर बघा, घरामध्ये घराकडे निघता निघता आम्हाला खायची होती पावभाजी. तर पावभाजी, तर बघा, इथं पावभाजी बनवणं चालू होती. तर बघा, पावभाजी आम्ही पावभाजी खाल्ली आणि मग निघालो घराकडे. तर बघा, पावभाजी खूप टेस्टी होती बरं. तर बघा, सारू सारू पावभाजी खात नव्हता, तर त्याच्यासाठी दुसरं काही वेगळं घेतलं होतं. तर बघा, घरी आल्यानंतर मी तुम्हाला दाखवत आहे, हा ड्रेस घेतला बड्डे बॉयसाठी. तर बघा, ड्रेस किती छान आहे, कॉम्बिनेशन पण खूप छान आहे. तर बघा, किती मस्त असा ड्रेस घेतलेला आहे. हा त्यावरचा पॅन्ट आहे. तर पॅन्ट बघू शकता तुम्ही, ब्लॅक कलरचा पॅन्ट पण खूप छान होता. खूप छान असं कॉम्बिनेशन होतं त्यामध्ये. तर बघू शकता तुम्ही, किती मस्त असा ड्रेस आहे. तर चला, आता मी तुम्हाला दाखवणार आहे माझी साडी. तर हे बघा, मी birthday sathi sari घेतलेली आहे. तर बघा, ही साडी मी सिलेक्ट केलेली आहे. तर बघा, याच्यावर असं खूप छान वर्क होतं आणि डिझाईन पण खूप मस्त होती. खालून पण वर्क होता आणि मधामधा पण वर्क होता. तर बघा, तर या साडीची प्राईस तुम्ही बघू शकता. मी तर काही सांगणार नाही. बघू आता मी साडीची प्राईस. तर कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा.